मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मोहोळ तालुक्यामध्ये केंद्र सरकारनं अतिशय टोळबाबत अन्यायकारक निर्णय घेतलेले आहेत. सावळेश्वरला टोळ नाका आहे, इंचका इंचगावला आहे, पाटकुलपाटी पिनूरजवळ आहे. ही तीन टोळ नाका एकाच तालुक्यात, म्हणजे ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांची आणि सर्वसामान्य लोकांची जी वाहनं आहे ती त्यांची लुटमार चालू आहे. मग ही मोहोळ तालुकाचे नाव आहे ती केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं मोहोळ नाव काढून टोळ तालुका नाव द्यावं. अहो, सावळेश्वर आणि पाटकुलपाटी पिनूरचा टोळ नाका ही तेहतीस किलोमीटरचं अंतर आहे आणि अक्षरशः देशाचे नेते केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांनी जाहीरपणे व्हिडिओला सांगितलेलं आहे की साठ किलोमीटर नंतरच्या वाहतुकीला टोळ देणं बंधनकारक आहे. पण ही बेकायदेशीररित्या गेल्या आठ ते दहा महिन्यापासून पाटकुलपाटीजवळचा टोल बेकायदेशीररित्या वसूल करून वाहनधारकांची, मालकांची, ड्रायव्हरची फसवणूक चालू आहे लाखो रुपयाची. ही त्वरित बंद करण्यात यावी. याबाबत महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं माननीय देशाचे नेते केंद्रीय वाहतूक मंत्री यांना निवेदनाद्वारे कळवलेलं आहे. मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, माननीय जिल्हाधिकारी व मोहोळ तहसीलदार यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आता आम्ही निवेदन दिलेलं आहे. याबाबतीत मोहोळपासून पंढरपूर हा पालखी मार्ग, भक्ती मार्ग आहे, त्याला टोळ घेता कामा नये. मोहोळपासून पोखरापूर, सारुळे, खवणी, पाटकुल, टाकळी आणि कोनेरी, हिवरे, पापरी, खंडाळी, येवती ह्या लोकलचा टोळ वसूल करता कामा नये. एक दमडा रुपयाही उद्यापासून टोळ तुम्ही घेता कामा नये. या बेकायदेशीर टाळा टोळ चालू असलेल्यावरती, ह्या मॅनेजरवरती आणि ठेकेदारवरती त्वरित फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आम्ही या जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने केलेली आहे. आणि दुसरी मागणी महत्त्वाची आहे, अप्पर तहसील कार्यालय अनगरमध्ये झालेलं आहे, ते अतिशय हजारो नागरिकांवर, शेतकऱ्यावर अन्यायकारक निर्णय झालेला आहे. तालुक्याचे राजन पाटील हे तीन पंचवार्षिकला आमदार होते, पुन्हा राखीवमधून तीन वेळा आमदार निवडून आले. अहो राजन पाटील साहेब, तुम्ही असा गावागावात भेदभाव करू नका. अनगर जरी तुम्हाला प्रिय असलं तर तालुक्यातल्या मतदारांनी तुम्हाला तीन वेळा आमदार केले आणि राखीव पुन्हा तीन वेळा आमदार तुमच्या नेतृत्वाखालचे माझ्या या मोहोळ तालुक्यातल्या जनतेने, शेतकऱ्यांनी निवडून दिलेले आहेत. ह्याचा विसर पडू नका. तुम्ही मोठे नेते आहेत, तुम्ही अनगरवाड्यापुरतं नेतेपण करून घेऊ नका. तुम्हाला अनगरचा पुळका येऊ देऊ नका. साहेब, माझ्या पिनूर, पाटकुल, टाकळीच्या, शेटफळच्या, नरखेडच्या लोकांना दोन हायवे रोड पार पाडून तुमच्या यावलीवरून अनगरला येण्याची वेळ तुम्ही आणताय. हा नाहक त्रास आहे, तुमचा मोठा अन्याय. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना आहे, मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती आहे, त्या विविध पक्षाचे नेते त्याचं नेतृत्व करतात. या बाबतीत त्वरित हे अप्पर तहसील कार्यालय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मंजूर केलेलं विखे पाटलांनी रद्द करावं, अन्यथा यासाठी मंगळवार दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी मोहोळ पंढरपूर रस्त्यावरती पाटकुल पाटीला भव्य ठीक दहा वाजता रस्ता रोको आंदोलन आहे, म्हणजे उद्याच आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये भैया देशमुखचा एकट्याचा विषय नाही, सर्वसामान्य शेतकरी नागरिकांनी हजारोच्या संख्येने सहभागी व्हावं. तुम्हाला होणारा त्रास संपवायसाठी या टोळ वाचवासाठी या आंदोलनात सहभागी व्हा. वाहन मालक असो, ड्रायव्हर असो, मी तुम्हाला विनंती करतोय, या सोलापूर जिल्ह्यात सर्वसामान्य नागरिक शेतकरी आळशी आहे, आंदोलनात येत नाही, त्याच्यामुळे हा अन्याय वाढत चाललाय. कारखानदार उसाची बिले वेळेवर देत नाहीत, त्याला जबाबदार आपण आहे, तुम्ही आम्ही आहे. अरे आंदोलनात या, आवाज उठवा. पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांनी साडेचारशे दिवस आंदोलन केलं, देशाच्या पंतप्रधानाला कायदा रद्द केलेला तो कायदा ठेवायला भाग पाडलं. अशी ही शेतकऱ्याची आणि एकजुटीची ताकद आहे. त्यामुळे या दोन्ही मागण्यांसाठी टोळ आणि अनगरचा अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं, कामती किंवा कुरुल येथे अप्पर तहसील कार्यालयाला मंजुरी द्यावी आणि हजारो नागरिकांवर होणारे अन्याय थांबवावा. अन्यथा येत्या विधानसभेला एकनाथ शिंदे, अजित पवार आणि फडणवीस सरकारला तुमचा आमदार गमावल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, याची जबाबदारीने नोंद घ्यावी.